चौथी सुटतोय, सुटला चौथी सुटला. माळशिरसकरांचं हिंद केसरीचा जुना बैलपोळ्याचं मैदान आणि या मैदानातला 34 पळतोय. एक बाद झाला, दुसराही बाद झाला. लढत चौघात चालू आहे. सुंदर अशा गाड्यात सुंदर अशी लढत चालू आहे. पड्याल लारायण आड्याल सुलतान आहे. दोघा सुंदर अशी लढत आहे. आड्याल पप्पू आणि पड्याला छोट्या. सुंदर अशी काटा किर्र लढत झाली, लढत झाली. आड्याला होता सुलतान आणि पड्याला होता लारा. आड्याला होता पप्पू आणि पड्याला होता छोट्या. निकाल गेला कॅमेराकडं, कॅमेराचा आधार घेतला जातोय 34 ला.
मगाशी सुंदर गाडी पळाली, बाळूडावर मांडवेकरांनी पळवली. डावीला पाळला शिरसवडीकरांची रायफल आणि उजवीला पाळला रमेश अप्पा भाडे, नितीन सेठ भाडे आणि प्रतीक बोरकर यांची नवीन खरेदी चंदर पाहला. त्याबद्दल या ठिकाणी रमेश अप्पा भाडे आणि नितीन अप्पा भाडे यांच्याकडून या ठिकाणी बाळूडायवरला 500 रुपये आणि समायोजन करताना 500 आहेत. आपलं मनपूर्वक धन्यवाद.
गाडी क्रमांक 34चा निकाल, 34चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी रणजित खाडे पोलीस पळसी आणि तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी तलेश्वर.